श्रीमद भागवत पुराण स्कंध दहा अध्याय क्रमांक तीन, श्रीकृष्णांचे प्रकटीकरण, श्लोक पाच आज आपण पाहू. मनांस्यासन प्रसन्नानि साधूनाम असुरद्रुहां जायमाने जने तस्मिन् नेदुर्दुंदुभयो दिवी. आता एकेका शब्दाचा अर्थ पाहू. असुरद्रुहां साधूनां मनांसी प्रसन्नानि आसन. असुरद्रुहां म्हणजे असुरांचा द्रोह करणाऱ्या, म्हणजेच असुरांचा द्वेष करणाऱ्या, साधूनां मनांसी म्हणजे सज्जनांची मनं, असुरांचा द्वेष करणाऱ्या सज्जनांची मनं प्रसन्नानि आसन प्रसन्न झाली. तस्मिन अजने जायमाने. पुन्हा एकदा मगाशी म्हटल्याप्रमाणे अजन म्हणजे जो जन्माला येत नाही, अजन्मा जन्मासी आला असं वर्णन केलेलं आहे. अजन म्हणजे जो जन्मरहित असा भगवान जन्मास येत असताना दिवी म्हणजे स्वर्गलोकात दुंदुभया नेदुहू म्हणजे दुंदुभी वाजू लागल्या. भगवंताचा जन्मकाळ ज्यावेळी जवळ आला त्यावेळी स्वर्गामध्ये सुद्धा उत्तम दुंदुभी वाजू लागल्या, नगारे वाजू लागले. असुरांचा नाश करणाऱ्या आणि असुरांचा नाश इच्छिणाऱ्या अशा सज्जनांची मनं एकदम प्रसन्न झाली, कारण आपला तारणहार येतोय. अजन्मा जन्माला यायची वेळ झाली त्यावेळी स्वर्गामध्ये देवतांच्या दुंदुभी वाजू लागल्या, तुताऱ्या वाजू लागल्या, नगारे वाजू लागले. संपूर्ण सृष्टी, संपूर्ण पृथ्वीलोक, संपूर्ण स्वर्गलोक आनंदोत्सव साजरा करू लागले. इतका हा श्रीकृष्ण जन्म आणि श्रीकृष्णांचा अवतार अतिशय महत्त्वाचा आहे. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी वैभव दातार ऑफिशियल हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. हरये नमः.